भारतनगर चिमणी समोर मिरज येथील श्री शिवराज गणेशोत्सव मंडळानं भव्य अशी सुरेख आकर्षक गणेशाची मूर्ती स्थापन केली आहे. या मूर्तीची उंची पंचवीस फूट असून इंद्र रूपातील मूर्ती आकर्षक व देखणी असून या मूर्तीला पाहण्यासाठी भाविक भक्त मनोभावे आवर्जून या शिवराज्य गणेशोत्सव मंडळाला भेट देत आहेत. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणदादा सूर्यवंशी यांच्या अथक प्रयत्नानं हे मंडळ दल सालाबादप्रमाणे सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम राबवत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व मिरजेमध्ये प्रथम छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून या मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन मोठ्या प्रमाणात केलं जातं. या शिवराज्य गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सर्व पदाधिकारी व सदस्य अहोरात्र कष्ट घेऊन या गणेशोत्सवासाठी परिश्रम घेत असतात. त्यांच्या या कार्यासाठी सर्व स्तरातून त्यांचे कौतुक केले जाते. या मंडळाचे आधारस्तंभ दिगंबर दादा जाधव, भाजप युवा नेते यांचीही मोलाची साथ या शिवराज्य गणेशोत्सव मंडळाला मिळाली आहे. माळ भागाला या शिवराज्य गणेशोत्सव मंडळाच्या रूपानं एक नवीन ओळख निर्माण झाली आहे. या मंडळाचे पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष प्रवीणदादा सूर्यवंशी, अध्यक्ष कृष्णा कुंडले, उपाध्यक्ष गणेश कदम, खजिनदार अभिजित भरगुडे, सदस्य अमित मराठे, सचिन लांडगे, अजय कोरे, मनीष मुताळे, अक्षय कोरे, रोहित शर्मा, रवी साठे, रमेश साठे, महेश चिन्नंती, अरमान अत्तार, रोहित बोरावत, श्री असंदे, आदिनाथ असंदे, अमित लांडगे, ओमकार शिंगे, योगेश सदामते, प्रथमेश साठे, नयन शिंगे, तसेच महिला सदस्य अर्चना सुपनेकर, माधुरी भरगुडे, पूनम लांडगे, स्वाती मराठे, लता शर्मा, ज्योत्स्ना कोरे इत्यादी कार्यकर्ते परिश्रम घेऊन आपले काम प्रामाणिकपणे करत आहेत. तसेच शिवराज्य गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक भव्य थाटामाटात पार पडते आणि श्रीला निरोप दिला जातो. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज चांगली वृत्तपत्र.
सामाजिक कार्यामध्ये गेल्या आता सव्वीस वर्ष सव्वीस वर्ष आपण अ, मूर्ती स्थापन करून सव्वीस वर्षामध्ये काही उपक्रम आपण घेतो आहोत. जसं शिवजयंती असो, शिवजयंतीला मोठा महाप्रसाद असतो आपला. जसं आता गेले दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसपर्यंतची जी अ, गणेश ग- गणेशाची मूर्ती आणतोय आपण, ती कमी कमी वेगवेगळ्या रूपा रूपात आपण आणतो. या टायमाला आपण अ, इंद्र रूपातली मूर्ती स्थापन केल्या. अ, गेले एक चोवीस चोवीस ते पंचवीस फूट मूर्ती स्थापन आपण त्या टायमाला केलेलं आहे. त्याबद्दल आपण रक्तदान शिबिर घेणार आहोत.
आरोग्य शिबिर या- या मागं घेतलं होतं का कधी?
रक्त
आरोग्य शिबिर झालेलं आहे आमच्या.
आरोग्य शिबिर झालेलं आहे.
महाप्रसादचं काय नियोजन वगैरे?
महाप्रसादाचं नियोजन काय नसते, आपले फक्त सत्यनारायणची पूजा असते. महाप्रसादाचं नियोजन आपण शिवजयंतीला पूर्ण अख्ख्या मिरजत म्हणलं तर एकच महाप्रसाद आपण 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 तेवढं आपल्या मंडळातर्फे आपण घालतो.
आता ही मूर्ती पाहता मिरजेमध्ये पहिल्यांदाच एवढी मो- मोठी उंच मूर्ती असणार आहे. या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे, मूर्तीबद्दल काय सांगू शकाल?
वैशिष्ट्य म्हणजे पहिल्यांदाच आम्ही या म्हणजे एक नवीन हे तयार केलं की बाबा स्केच करून मूर्ती करायचं. त्यामुळं आपण अ, मुंबईतनं स्केच तयार करून घेतलं आणि शिवराज्य मंडळाचं एक म्हणजे असं माहिती किंवा एक छाप पडलाय की बाबा त्यांनी काय तर मूर्तीमध्ये असं हलवतेला आणत्यात किंवा काय तर असं वेगळंही करतात, त्या प्रकारे आपण ती तयार केल्या स्केच तयार करून.